आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूरला आषाढी एकादशी उत्साहात साजरी. शिवसेनेच्या वतीने मोफत फराळ वाटप. नामपूर सालाबादानुसार आषाढी एकादशीच्या पहाटे विठ्ठल रखुमाई मंदिरात पूजा अर्चा होऊन दुपारी 2 वाजता गावातून वाजत गाजत पालखीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविक मोठ्या संख्येने हजर होते. कैलासवासी स्वातंत्र्य सैनिक नरहर सेठ अलई यांचे कुटुंब गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक बांधिलकी जोपासत गावातील विठ्ठल रखुमाई मंदिराची देखभाल व व्यवस्था करतात. वर्षभरात महत्त्वाच्या दिवशी भाविकांना मोफत चहा, पाणी, अन्नदान करतात. प्रति पंढरपूर अशी ओळख नामपूर येथील मंदिराची आहे. परिसरातील लहानापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत मोठ्या आनंदात पालखी मिरवणुकीत सहभागी होत असतात. यंदा किमान 10,000 लोकांनी या मंदिरात येऊन दर्शन घेतले असून आगामी काळात भाविकांना जास्तीत जास्त सेवा उपलब्ध करून देणार असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यवाह सुनील अलई यांनी दिली आहे. दिवसभर पाऊस असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात सर्व स्तरातील नागरिकांनी गर्दी केली. फराळाचे सामान तसेच आंबे विक्री मोठ्या प्रमाणात झाली. नामपूर गावात या निमित्ताने सर्वत्र आनंदाचे वातावरण दिसत होते. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने मनोहर पाटील, अजय लाड यांनी आलेल्या भाविकांना मोफत चहा व फराळ वाटप केले. एकादशीनिमित्त आलेल्या भाविकांना शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते मनोहर पाटील, विनोद लाड, नारायण सावंत, गणेश सावंत, सतीश देसले, सुनील खैरनार, तात्याभाऊ साळुंके, राहुल पवार, पप्पू अहिरे, धनराज कुंभार, गणेश लाड, पप्पू पाटील, पंकज पवार, राजू पठाण, संजू चव्हाण यांनी दिवसभर भाविकांना चहा, पाणी व फराळाचे वाटप केले. या उपक्रमाबद्दल परिसरात समाधान व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.